नमस्कार बालमित्रांनो कसे आहात सगळे शिक्षा मराठी मध्ये स्वागत आहे मुलांना शंभर अंक वाचन करणार आहोत चला तर मग करूया एक दोन तीन चार सात आठ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीस เจ็ดเจริสแปดเจริสเจ็ดเจริสเจ็ดเจริสเจ็ดเจริสเจ็ดเจริสเจ็ดเจริสเจ็ดเจริสเจ็ดเจริสเจ็ดเจริส छप्पन्न सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर एका बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी

ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नौ, शंभर नौ, हे होते एक ते या अंकांचे अंक वाचन व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनल ला नक्की करा तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आयकॉनला प्रेस करा धन्यवाद भेटूया पुन्हा